रोल नंबर ट्वेंटी फोर रोल नंबर ट्वेंटी फाइव या yeah. आज अमावस्या है का पूर्णिमा नालायक मैं तुझे क्या पूछ रही हूँ तू कितनी कक्षा में पढ़ता है आई शपथ मैडम कक्षा नाही तर था तो धड़क दिल्यावर पडलोय पढ़ लो म्हणजे पढ़ना नाही रे आई काइला चुकलास तू तुझे नागरिक कोणाला मंता मलयत है चुकता राहुल तुझे टेंडर ब्लास्टर था दोन मिनिटात उत्तर <laughs> दुसऱ्याने भरलं बाबा कधीच काम पण चालू झालंय काय पण करू माझा टेंडर हसला पाहिजे बघ ती काय तुला भाव देत तुझा टेंडर माझ्यामुळे असणार अरे अजून बघते हाय तिला प्रपोज करायचं राहिले येऊ बघ तुझा टेंडर माझं माझ ठरले आता लव मॅरेजच तर माझे शिक्षिक पेशाच जीवन सफल झाले असं आहे आधी शाळेला जायचं जिवावर येते मरदा पोराचा शिक्षणाचा खर्च भी वाढला आता तिथे जबाबदार व्यक्ती कोण आहे तुझं वय काय वागतेस काय उद्याच्या उद्या शाळेमध्ये पालकांना घेऊन यायचं आज ना उद्या यांना असा पटावं असेल बघ कि वय आणि शिक्षण आठवायला लागेल माझ लगीन ठरलंय आता आपल्या हातात काय राहिली शिक्षण हे वाहिणीच दूध आहे जो कोणी पिईल तो गुरकुरल्याशिवाय राहणार नाही